अहिल्यानगर तालुक्यातील खारेकर्जुने गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे.
पोरा रातचं रेतचं हिंडायचं बंद कर, बिबट्यानी मरणाचा थैमान घातलाय.
एका पाच वर्षाच्या चिमुकलीला कुटुंबियांच्या डोळ्यादेखत बिबट्याने
अगं मम्मी खाऊ दे तरी, तू काय एवढी तंतन करते? वाघ म्हणजे गोपी यांचे मित्र आहे अगे.
बोकडी बसन तेव्हा कळन, तू तर माझ्या काहीच ऐकत नाही.
परिसरासह अहिल्यानगर वातावरण निर्माण झालंय.
नाही नाही तसं नाही, तू ऐकत नाही म्हणजे मी काय म्हणतो ऐकतोय. मी जातो दोन मिनिटात.
अहिल्यानगर तालुक्यात.
पाणी पिऊन जा ना.
अगं पाणी घेऊन चाललंय सगळं.
नेमके किती बिबटे? पहाटे एक पकडला, दुपारी दुसरा. गावात संभ्रम, वनविभागावर विश्वास.
अर्जंट कर बाबा, त्या बिबट्याने एक तर तोंडचं पाणी पाहिलं माणसाला फार जेवण जाणं का पाणी सुद्धा प्यायता येईना. नको नको झालं. आता गावोगावी पिंजरे लावले तरी बिबटे येते. तुम्हाला आज जर सांगतो, बिबटे जर आपल्या गावात आला ना, बिबट्याला असा करतो, एक तर बिबटे जर राहील नाही तर स्वतः गोपी तर राहील. ए थांबा दोन मिनिटं तुम्हाला. हॅलो,
अरे इकडे वरच्या आळीला लय मोठा बिबट्या आलाय भो.
हा का दोनच मिनिटात आलो.
अरे तो वरच्या मळ्याक चाललाय भो.
चला वरच्या मला बिबट्या आलाय. ते आपल्याला काय हाताची गरज आहे काय बरं का ना? तुमचं पोट घेऊन पुढे पुढे पडताना हाताने जिंकारताना एकटे. सगळ्यांनी ऐकून घ्या, अर्धे इकडे जा अर्धे तिकडे जा. जरी काय जाणवलं तरी दोनदा गोप्या गोप्या तरी वाटत, कमीत कमी मला कळलं तरी बिबट्या आलाय म्हणून. मी जातो, तुम्ही या. पकडला पकडला पकडला. अरे तुम्हाला एवढ्या घरी संडासा दिले बानू, तुम्हाला त्याच्यात आगाय काय होतं रे? इकडे आता लोकांच्या वावरात आगायला बिबट्यांतर एखाद्या माणसाचा पाच खाल्ला तर आयुष्यावर घरात बसताना आगा तुम्ही काय बाहेर काय वळना घरी रविवारी तरी बस.
गाडी थांबू का रे?
अरे तू काय बावळा बिवळा रे? काय आधी बिबट्या धरायचा जायचं आपल्याला, मुक्ता बिबट्या गाडी थांबवशील. ए दगड आहे ना आपला बाबा, आमच्या पाच्याच्या काळात होते का असे वाघ?
अरे तवा कायचे वाघ बाबा, आम्हीच वाघ होतो.
शेर को मिलने को अब सवा शेर आए होय बाबा. चला रे पोरांनो. बोलू के भाऊ, इथं गेलेलं इथंच पेडावं लागतं शेवटी. माणसांवर सुद्धा गळ्यात पट्टी बांधायची येळ आलीच का नाही? कुत्र्याच्या वरती झालं का नाही? पर बिबट्या सुद्धा म्हणत असेल तुम्ही आमच्या जमिनी खाल्ल्या, आम्ही तुम्हाला खाणारच ना. डॉक्टर मी का वाघाच्या आगाव झेप टाकली का तुम्ही लगेच बोलले त्यांच्याकडे जायचं. धरला वाघ का लगेच डोस, धरला वाघ का लगेच डोस. थांबा बाबा, आईला बिबट्या दिसतो का? ओ डॉक्टर, डॉक्टर, अरे नक्कीच कोरोनाच्या काळात डॉक्टर झालेलं दिसतो. यांनी वाघाच्या आवाजाने त्याचे हातपाय वाकडे व्हायला लागले. ह्यो वाघ कधी धरायचा? आईला कोण कसं भेटत? हॅलो, अरे चला तर भाऊजीच्या दरवाजातच बिबट्या येऊन थांबला, लवकर जाऊन थांबा तिथे.
अरे बोल ना गोप्या. हा, अरे जातो, तिला सांग.
आरती म्हातारी बाबा नाही नाही तिला सांगितलं तू कडी लावून घ्या, तिच्या दरवाजाला कडी आहे का नाही माहित नाही.